नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, 60,000चे मला 30% काढायचे आहे, 60,000चे 30%. तर मी याचं उत्तर लगेच तयार करतो. तर याचं उत्तर असणार आहे 18,000. अजून एक उदाहरण घेतो मित्रांनो. उदाहरणार्थ 70,000चे 15% जर काढायचे असले तर मी अशा पद्धतीने याचं उत्तर लिहिल, 15 साते 105. झालं मित्रांनो माझं उत्तर. याच्याही पुढे जाऊन मित्रांनो 1,20,000 जर असतील चे काढायचे आहे 12%, तर मी याचंही उत्तर तुम्हाला क्षणात सांगू शकतो मित्रांनो. याचं उत्तर असणार आहे 14,400. तुम्ही म्हणाल मित्रांनो, हे तुम्ही क्षणात कसं करू शकता? तर मित्रांनो, टक्केवारी काढणं, एखाद्या संख्येचे पर्सेंटेज काढणं काहीही अवघड नाही आणि तुम्हाला नेमकं तेच अवघड वाटतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तोंडी टक्केवारी कशी काढायची तीही सेकंदात हे समजावून देणार आहे, जसं मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवलं. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी खूप जबरदस्त असणार आहे. स्किप करू नका व्हिडिओ, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेवटपर्यंत जर व्हिडिओ पाहिला ना मित्रांनो, तर तुम्हाला बेसिक पासून व्यवस्थित कन्सेप्ट कळेल आणि तुम्ही तोंडी टक्केवारी काढू शकता. Let get started. आता मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण बेसिक समजावून घेऊ. बेसिक आहे 10% म्हणजे काय, याचा अर्थ काय आहे, 10% म्हणजे काय. आता एखाद्या संख्येचे 10% काढायचे आहे तर ते आपण नंतर काढू. पहिल्यांदा 10% म्हणजे काय. आता हे टक्के म्हणजे याला आपण पर्सेंटेज म्हणतो, 10%, बरोबर. 10% ह्या टक्केचा अर्थ आहे शेकडा. हे जे चिन्ह आहे त्याचा अर्थ आहे शेकडा आणि हे आहे 10, शेकडा 10 असा याचा अर्थ आहे. 10% म्हणजे शेकडा 10. उदाहरणार्थ मित्रांनो, आंबे तोडायचा सीझन चालू आहे बघा. आंबे तोडताना आंबे तोडणारा माणूस 100ला 10 कैऱ्या घेतो. याचा अर्थ काय, त्याने 100 कैऱ्या मालकाला तोडून दिल्या की लगेच तो 10 कैऱ्या स्वतःला बाजूला घेणार, शेकडा 10 असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे 100ला 10, 10% म्हणजे 100ला 10. आता पुढे जाऊ, 100चे 10% बरोबर किती, आता लक्षात येईल तुमच्या. आता मुळात इथं 100चे 10% विचारले, 100चे 10% म्हणजे 10च येणार, बरोबर की नाही. 100चे 10% म्हणजे 10च येणार, 100ला 10, 10% म्हणजे काय तर शेकडा 10. इथं शेकडा, इथं शेकडाच आहे, मुळातच शतक दिलेलं आहे. तर 100चे 10% म्हणजे 10च. आता पुढे जाऊ, 200चे 10% बरोबर किती? आता मात्र मित्रांनो तुमच्या बेसिक लक्षात येईल. 200चे 10% म्हणजे काय? आता ह्या 10%चा अर्थ काय आहे? 100ला 10, दर 100ला 10, बरोबर? इथं मात्र 200, बरोबर? 200चे 10% विचारले, पण इथं या 10%चा अर्थ काय आहे? 100ला 10, इथं मात्र 200. 200 म्हणजे काय? तर 100 हे 2 वेळा. आता लक्षात येईल तुमच्या, 100 किती वेळा? 2 वेळा 100 आहे. म्हणजे ह्या 100 10 200चे 10% विचारले ना, 10% म्हणजे 100ला 10, ह्या 100साठी 10 आणि ह्या 100साठी 10, दोघं मिळून झाले 20. 200चे 10% म्हणजे 20. आलं लक्षात मित्रांनो? लक्षात नसेल आलं ना, पुन्हा एकदा व्यवस्थित समजावून देतो. उदाहरणार्थ मित्रांनो 500चे 20% बरोबर किती? बघा आता 500चे 20%, 500चे 20% विचारले. 20% म्हणजे काय? तर दर 100ला 20, मग ते काही असू द्या, 100 रुपयाला 20 रुपये असं समजा. 20% म्हणजे काय? 100 रुपयाला 20 रुपये, 500 रुपयाला किती? दर 100ला 20, 500ला किती? मग 500चे 20% विचारले ना. आता 500 मध्ये 100 किती वेळा आहे ते शोधावं लागेल. 500 मध्ये 100 किती वेळा आहे? 5 वेळा आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, समजण्यासाठी मी मुद्दाम अशी मांडणी करतोय आणि एकदा बेसिक समजलं ना मित्रांनो, तुम्ही तोंडी उत्तर काढू शकता याची गॅरंटी माझी. बघा 500चे 20% विचारले, मी 500 इथं सुट्टे केले. सगळे सुट्टे करताना मी 100 100 केले तुकडे त्याचे. 100 100 का? कारण टक्केवारी काढताना ही 100शी तुलना करावी लागते, त्याच्यामुळे 100 100च करा. बघा ह्या 100 500चे 20% म्हणजे काय? 20% म्हणजे 100ला 20, ह्या 100ला 20, ह्या 100ला 20, ह्या 100ला 20, ह्या 100ला 20 आणि ह्या 100ला 20, सगळे मिळून किती झाले पहा, 20 20 20 20 20, 5 वेळा. म्हणून 20 गुणिले 5 बरोबर 100. 500चे 20% म्हणजे 100 मित्रांनो. आता मित्रांनो तुमच्या लक्षात आलं असणार आहे हे उत्तर कसं आलं. 500चे 20% विचारले मित्रांनो, तुम्हाला 500 मध्ये 100 किती वेळा आहे तेवढंच शोधायचं आहे. 500 मध्ये 100 किती वेळा आहे? 5 वेळा. बस, तुम्हाला दिलेल्या संख्येमध्ये 100 किती वेळा आहे कळलं रे कळलं की लगेच तुम्ही त्याचं उत्तर सांगू शकता. 500 मध्ये 100 5 वेळा आहे, 5 वेळा आहे ना, किती टक्के विचारले? 20 ना, 20 गुणिले 5 केले, उत्तर मिळालं. आलं लक्षात मित्रांनो? हे आहे या ठिकाणी बेसिक. फक्त मित्रांनो इथं अट एकच आहे की जी संख्या दिलेली असते ती मात्र 100च्या पटीत असली पाहिजे. तर चला मित्रांनो, आता आपण जाणार आहोत ट्रिककडे आणि ट्रिकमुळे तुम्ही तोंडी उत्तर कसं काढू शकता ते समजावून देतो. तुमच्या समोर मित्रांनो 4 उदाहरणं घेतली. या चारही उदाहरणांमध्ये संख्या बघा, इथं 6,000 आहे, इथं 12,000 आहे, इथं 70,000 आहे, इथं 1,50,000 आहे. या मुळातच 100च्या पटीत असणाऱ्या संख्या आहे मित्रांनो. अशा संख्यांची टक्केवारी तोंडी कशी काढायची बघा मित्रांनो. 6,000चे 30% विचारले. 6,000चे 30% काढताना आपल्याला फक्त काय शोधायचं मित्रांनो, हे जे 6,000 आहे ह्या 6,000 मध्ये 100 किती वेळा आहे, बरोबर? 6,000 मध्ये 100 किती वेळा. आता 6,000 मध्ये 100 किती वेळा जर काढायचा असला आपल्याला तर 6,000ला 100ने भाग द्यावा लागतो. बघा 6,000 भागिले 100 आणि मग आपल्याला हे माहिती आहे की 0 0 कट होतील आणि उत्तर 60 मिळेल. याचा अर्थ या 6,000 मध्ये 100 60 वेळा आहे. किती वेळा आहे? 60 वेळा 100 आहे. आणि एकदा 100 किती वेळा आहे कळलं रे कळलं, तुम्हाला माहिती आहे 100ला 30, 30% म्हणजे काय, दर 100ला 30, 100ला 30, तर 100 60 वेळा आहे ना, मग हे 30 60 वेळा करावं लागतील, म्हणजे 60 गुणिले 30 आणि उत्तर मिळेल साहित्रिक 18 आणि हे 2 शून्य जसेच तसे. आता ट्रिक, आता हे काही करू नका मित्रांनो, तुम्हाला उत्तर मिळालं आहे ना 1800, हे उत्तर मिळालं की नाही. आता ट्रिक कशी वापरायची पहा. 6,000चे 30% काढायचे आहे, 6,000ला 100ने भाग द्यावा लागणार आहे. हे मनातल्या मनात करा, भाग देणार म्हणजे 2 शून्य काढून टाकावे लागणार आहे, उरले 60 आणि हे 30 गुणाकार करा आणि उत्तर टाका. आलं लक्षात मित्रांनो? हीच आहे ट्रिक जी मनातल्या मनात करून तुम्ही उत्तर सांगू शकता. याचं उत्तर आपण तोंडी सोडू. कसं बघा, हे 12,000 आहे चे 7% आहे ना, 12,000 मध्ये 100 किती वेळा आहे? काही करू नका मित्रांनो, मनातल्या मनात हे 2 शून्य काढून टाका. आता 12 ने 7 ला गुणा, 12 साते 12 साते 84 होतात, हा शून्य देऊन टाका तिथं. झालं मित्रांनो तुमचं उत्तर. किती सोपं आहे बघा. आता पुढे 70,000चे 13% ना, 2 शून्य काढून टाका. हे 2 शून्य का काढतोय आपण? कारण 70,000 मध्ये 100 किती वेळा आहे हे शोधण्यासाठी आपण हे 70,000ला 100ने भाग देणार आणि भाग देणार म्हणजेच हे 2 शून्य कट होऊन जाणार, बरोबर की नाही? आता उरले 700 गुणिले 13, 13 साते 91 करा आणि हे 2 शून्य देऊन टाका.
आलं लक्षात मित्रांनो? चला पुढे, हे 2 शून्य काढले, 15 15 225 होतात, 15चा वर्ग 225 आणि हे 2 शून्य देऊन टाकले. झालं मित्रांनो उत्तर. एकदम सेकंदात तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांची उत्तरं शोधू शकता. आता मित्रांनो पुढे आपण अशा संख्या घेणार आहे की 30% किंवा 7, 13, 15 असं नाही विचारलं, 23%, 37%, 98% असं विचारलं तर काय करायचं, तर तेही समजावून घेऊ. परंतु मित्रांनो त्याही अगोदर मी तुम्हाला नेहमी सांगत आलोय की मी स्वतः एक ऑनलाईन फिटनेस प्रोग्राम देखील चालवतो. तर यामध्ये आळस कंटाळा घालून आयुष्यभर हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक कसं राहायचं, वजन उंचीनुसार आपलं वजन आयडियल आहे का, आपल्या वजनाचं मॅनेजमेंट कसं करायचं, म्हणजे वजन कमी असेल तर आयडियलवर कसं आणायचं किंवा वजन वाढलं असेल तर कमी कसं करायचं. आणि यासाठी मित्रांनो दररोज 1 तास ऑनलाईन व्यायामाच्या बॅचेस आमच्याकडून घेतल्या जातात. तर ज्याला कोणालाही आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती घ्यायची असेल मित्रांनो, त्या सर्वांनी मला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर विचारा, म्हणजे मला तुम्हाला आमच्या फिटनेस प्रोग्रामबद्दल माहिती देता येईल. माहिती घेतल्यानंतर तुम्हाला आमचा प्रोग्राम जर आवडला तर तुम्ही आमचा प्रोग्राम नक्की जॉईन करू शकता. तर चला मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला ह्या व्हॉट्सअप क्रमांकावर मला प्रोग्रामबद्दल विचारावं लागेल. तर चला मित्रांनो, दोन उदाहरणं तुमच्या समोर घेतली. 60,000चे 23% करायचे आहे आता. आता बघा इथं 2 शून्य जर काढून टाकले आपण तर 23ने 6ला गुणायला आपल्याकडे वेळ नाही एवढा, 23चा पाडा येत नाही, किंवा 6ने 3ला गुणावं लागेल नंतर 2ला. तर त्याच्यापेक्षा सोपं जाऊ आपण. 60,000 जे आहे मित्रांनो, 60,000 चे 23% करायचे ना, हे 23ची फोड आपण अशी करू, 10%, 10% आणि नंतर 3%, अशा पद्धतीने याची फोड करू मित्रांनो. आता बघा ही जी संख्या हिचे 10% काढायचे असले तर फक्त एक दशांश स्थळ इथं दिलं की 10% मिळतात, म्हणजे 6,000, बरोबर. एकदा 10% झाले, अजून एकदा 10% म्हणजे पुन्हा 6,000 घ्यावे लागतील, बरोबर. आता 3% बघा, 2 दशांश स्थळ जर सोडली तर जी संख्या उरते ती 1% असते, म्हणजे 600. 600चे 3% करायचे आहे, 1% म्हणजे 600, 3% करायचे, साहित्रिक 18 म्हणजे 1800. आता याची बेरीज करा, 6 6 12, 1 13, 13,800. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. बघा मित्रांनो, आपण काही विशेष क्रिया केली नाही, तुमच्या लक्षात नसेल आलं मित्रांनो ना, तर पुढचं उदाहरण बघा पुन्हा एकदा. 7,300चे 52%. मी तुम्हाला काय सांगितलं, या 52ची फोड अशी करा की झटकन उत्तर मिळेल. 52ची फोड आपण अशी करू बघा, 50% आणि 2%, 50% आणि 2% म्हणजे 52%, बरोबर. आता 71,300 चे 50% करायचे. 50% म्हणजे काय, दिलेल्या संख्येचे निम्मे करायचे.
100चे 50% म्हणजे 50, 100चे निम्मे झाले की नाही, तसं याचे निम्मे करा. तर तोंडी करूया मित्रांनो. पहिल्यांदा आपण 70,000 पकडू, नंतर 1,000, मग 300. 70,000चे 3,500 होतील, 35,000 होतील, बरोबर. 70,000चे निम्मे 35,000, या 1,000चे निम्मे 500 आणि या 300चे निम्मे 150. आलं मित्रांनो उत्तर तुम्हाला. आता बघा 50, 5 आणि 1 6 आणि हे 35, 35,650 हे 71,300चे निम्मे आहेत. आता 2% काढायचे, हे 2% काढायचे राहिले की नाही. दोन दशांश तर दोन घरं सोडून दशांश चिन्ह दिलं का 713 जे मिळतं ते 1% आहे, त्याच्या दुप्पट करा. 713 आणि 713, 3 आणि 3 6, 1 आणि 1 2, 7 आणि 7 14, हे झाले 2%. हे याच्यात मिळवून टाका मित्रांनो, 1426, 6 5 आणि 2 7, 6 आणि 4 10, हातचा आला 1, 5 1 6 आणि 1 7 आणि 3 3, तर 37,076 हे झालं मित्रांनो 71,300चे 52%. उदाहरणार्थ मित्रांनो 24,000चे तुम्हाला 95% काढायचे आहे, कसे काढणार? तर सोपी आयडिया आहे मित्रांनो. काय करायचं, 24,000चे 95% काढायचे ना, तर ह्या 95ची फोड अशी करा. कशी फोड करा, 100% आणि 5%. मी असं का केलं, 100%तून 5% वजा केले की 95% मिळतील, म्हणून आधी 100% काढा, नंतर 5% काढा. आता 24,000चे 100% म्हणजे 24,000च मित्रांनो, येतंय लक्षात? 24,000चे 100% म्हणजे 24,000च. आता 5% म्हणजे किती मग, तर तुम्हाला माहिती हे शेवटचे 2 शून्य, दोन घरं सोडून दशांश चिन्ह दिलं की तो 1% मिळतो. 240 1% आहे. आता हे 240 याला गुणिले 5 करा, 5 0 0, 5 चौक 20, हातचा 2 आला, 5 2 10 2 12, 1200 हे झाले 5%. हे जे मित्रांनो 1200 मिळाले ते याच्यातून वजा करून टाका 1200. बघा 100%मधून हे 1200 म्हणजे 5% काढून टाकले. हे जे 5% मिळाले हे आपण वजा करू. बघा शून्यातून शून्य, शून्य गेला, शून्य राहिला, शून्य राहिला, इथं 10 झाले, 10तून 2 गेले 8, इथं 3 राहिले, 3तून 1 गेला 2 आणि हा 2, तर 22,800 हे झालं मित्रांनो 24,000चे 95%. काय लॉजिक लावलं तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो इथं तुम्हाला लॉजिक लावायचं आहे, विचार करायचा आहे की मी याची टक्केवारी कशी काढू शकतो, तर तुम्हाला कोणत्याही संख्येची टक्केवारी तोंडी काढता येईल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला एखाद्या संख्येचा 1% कसा काढायचा, 10% कसे काढायचे, 5% त्यावरून 5% कसे काढायचे, अशा खूप गोष्टी समजावून दिल्या.
तोंडी टक्केवारी कशी काढायची ते देखील याच्या अगोदर थोडंसं तुम्हाला समजावून दिलं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर व्यवस्थित समजल्या असतील, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट होण्यासाठी आपला हा व्हिडिओ तुमच्या किमान 5 मित्रांना शेअर करायला विसरू नका. कोणत्याही संख्येचे कितीही टक्के काढायचे असले मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमधून वेगळी ट्रिक दिली. अजून एक ट्रिक मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिली बघा. तर हा व्हिडिओ सुद्धा मित्रांनो खूप जणांना आवडलाय, खूप जणांनी लाईक केलंय त्याला, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही पाहायला विसरू नका. तुम्हाला तो व्हिडिओ जर पाहायचा असेल ना, तर आपला हा व्हिडिओ संपला की शेवटी ह्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला त्याचं चित्र दिसेल, त्या चित्रावर क्लिक करा, तुम्हाला तो व्हिडिओ देखील पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली ट्रिक ह्या व्हिडिओमधून तुम्हाला टक्केवारी कशी काढायची हे समजावून दिलंय. तुम्हाला यातली जी ट्रिक आवडेल त्या ट्रिकचा सराव करा मित्रांनो. काही जणांना त्या व्हिडिओमधली ट्रिक आवडेल, काही जणांना ह्या व्हिडिओमधली ट्रिक आवडेल. तर तुम्ही कोणत्याही ट्रिकचा सराव करा, कोणत्याही पद्धतीने जा, फक्त पर्सेंटेज काढायला कधीही चुकू नका. मला जेवढं शक्य होईल मित्रांनो तेवढं गणित सोपं करून सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. तुम्ही त्याचा किती सराव करता यावर तुमचं यश अवलंबून असणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो भरपूर सारा सराव करा. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो, आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.